ई-केवायसी करण्यासाठी धडगाव शहरात बँकांसमोर आदिवासी महिलांची गर्दी. ई केवायसीसाठी महिलांची बँकांसमोर मोठी गर्दी. लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात येण्यास सुरुवात झाली असली तरी या योजनेसाठी महिलांनी दिलेल्या बँक अकाउंट केवायसी आवश्यक असल्याने नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव भागातील बँकांमध्ये महिलांची मोठी गर्दी दिसून येत आहे. पहाटेपासूनच बँकांमध्ये केवायसी करण्यासाठी महिलांच्या रांगा लागत आहेत. धडगाव शहरातील बँकांच्या बाहेर जवळपास एक किलोमीटरपर्यंत लाभार्थ्यांची लाईन पाहण्यास मिळाली. नंदुरबार जिल्हा हा दुर्गम भागातून ग्रामीण भागात बँकांची संख्या कमी असल्याने तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या बँकांमध्ये महिला लाभार्थ्यांची मोठी गर्दी दिसून येत आहे. मात्र ही केवायसी करण्यासाठी बँकांमध्ये फक्त एकच कर्मचारी असल्यामुळे याचा फटका आता सर्वसामान्यांना बसत असून बँक अधिकाऱ्यांनी ही किंवा केवायसीसाठी अधिकचे कर्मचारी नेमून महिलांच्या ई केवायसी लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याची मागणी आता महिलांकडून करण्यात येत आहे. राहुल सुतार, धडगाव.